ती गेल्यापासून तो रोज त्या जुन्या मंदिराच्या पायऱ्यावर येऊन बसायचा, कारण तिथेच तिने शेवटचं त्याच्या डोळ्यात पाहून म्हटलं होतं की आयुष्य कधीच आपल्या मनासारखं नसतं, पण तरीही आपण हसत जगायचं असतं. आणि त्या वाक्यानंतर ती वळून न पाहता निघून गेली होती. अद्वैतला अजूनही आठवतं ते तिचं शेवटचं रूप, ओले डोळे, थरथरणारे ओठ आणि हसण्याचा अयशस्वी प्रयत्न. त्याला वाटलं होतं ती मागे वळेल, काहीतरी बोलेल, कदाचित धावून येईल आणि म्हणेल की ती त्याच्याशिवाय जगू शकत नाही. पण असं काहीच घडलं नाही. आणि त्या दिवशी त्याला कळालं की प्रेमात सगळ्यात जास्त वेदना सोडून जाण्यात नसतात, तर न परतण्यात असतात. आर्या त्याच्या आयुष्यात अचानक आलेली नव्हती. ती हळूहळू त्याच्या श्वासात मिसळलेली होती. पहिल्यांदा कॉलेजच्या लायब्ररीत ती त्याला धडपडताना दिसली होती. हातातून सगळी पुस्तकं खाली पडली होती आणि तो तिला मदत करताना स्वतःच तिच्या डोळ्यात हरवून बसत होता. ती हसली होती, अगदी साधं, पण त्या हसण्यात त्याला आयुष्यभराची ऊब दिसली होती. ते दोघं हळूहळू बोलू लागले, नंतर रोज भेटू लागले. मग एकमेकांशिवाय दिवस पूर्ण होत नव्हता. ती म्हणायची, "तू माझा आधार आहेस," आणि तो म्हणायचा, "तू माझं आयुष्य आहेस." दोघांनाही ते शब्द फार मोठे वाटत नव्हते, कारण त्यांच्यासाठी प्रेम म्हणजेच सगळं होतं. पण आयुष्याला त्यांची ही परिकथा मान्य नव्हती. आर्याच्या घरी लग्नाची चर्चा सुरू झाली आणि तिला हे सगळं त्याला सांगताना जणू छातीतून श्वासच निघून गेला. तो तिला म्हणाला, "आपण पळून जाऊया." ती रडली आणि म्हणाली की प्रेमात ध्येय असतं, पण जबाबदाऱ्या असतात. आणि त्या दिवशी त्याला पहिल्यांदा जाणवलं की प्रेम असूनही माणसं हरतात. ती निघून गेली नवीन आयुष्याकडे आणि तो तिथेच थांबला, तिच्या आठवणीमध्ये, तिच्या हसण्यात, तिच्या आवाजात. तो रोज तिचे जुने मेसेज वाचायचा, फोटो पाहायचा आणि स्वतःशीच बोलायचा. कधी रडायचा, कधी हसायचा, पण सगळं एकट्याने, कारण लोकांना वाटायचं तो पुढे गेला आहे. पण तो आतून रोज तुटत होता. आजही तो त्या मंदिरात बसला होता, डोळ्यात पाणी, ओठांवर तिचं नाव आणि मनात एकच प्रश्न की जर प्रेम खरं असेल तर शेवट इतका वेदनादायक का असतो? तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा.